महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क रस्त्यावर. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या बुद्धगया महाबोधी मुक्ती आंदोलनाला सर्व स्तरातून जनसमर्थन. तथागत बुद्धांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वपूर्ण घटनेपैकी बुद्धगया हे एक महत्त्वपूर्ण स्थळ आहे. सम्राट अशोकांनी ज्याला संबोधी संबोधले. तथाकथित आझादीनंतर काश्मीरी ब्राह्मण महंतांनी या स्थळावर कब्जा केला आणि हा कब्जा महंत ब्राह्मणांनी टेम्पल ॲक्ट 1950 कायदा बनवून केला. त्यामुळे महाबोधी महाविहार याचे मालिक ब्राह्मणांना बनविले आहे. 9 सदस्य पैकी 5 सदस्य हे ब्राह्मण आहे. हा नाजायज कब्जा हटवण्यासाठी हा एक कायदा रद्द करणे फार महत्त्वाचे आहे. जस्टिस मेक जेफरसन यांनी GK 1895च्या महाबोधी महाविहारच्या विवादावर ऐतिहासिक सुनावणी दिली. त्यामध्ये स्पष्टपणे म्हटले होते की महाबोधी महाविहार हे मूलतः बौद्ध यांचे पवित्र स्थळ आहे. त्यावरील ब्राह्मणांचे नियंत्रण हटले पाहिजे. तरी सुद्धा ब्राह्मण महाबोधी बुद्ध विहार यावरील ताबा सोडायला तयार नाही. ब्राह्मणांच्या प्रेरणास्थळावर SC ST OBCचे प्रतिनिधित्व टाळल्या जाते, तर मग बौद्धांच्या प्रेरणास्थळावर ब्राह्मण महंतांचा कब्जा सहन केल्या जाणार नाही, असा सूर बहुजन मूलनिवासी समाजातून निघत आहे. बुद्धगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मण महंताच्या कब्जातून मुक्त करण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये 31 राज्य 565 जिल्ह्यांमध्ये हे देशव्यापी चरणबद्ध आंदोलन करण्यात येत आहे. या चरणबद्ध आंदोलनाचे पहिले चरण दिनांक 3 मार्च 2025ला राष्ट्रपती महामहिम यांना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुनील वेले, जिल्हाध्यक्ष बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या नेतृत्वात निवेदन पाठवून पूर्ण करण्यात आले व उर्वरित आंदोलन 8 मार्च धरणे प्रदर्शन, 22 मार्च रॅली प्रदर्शन, 9 एप्रिल जेल भरो आंदोलन व 1 जुलै भारत बंद याप्रमाणे करण्यात येणार आहे. या आंदोलनाला भारत मुक्ती मोर्चा, भारतीय बेरोजगार मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, राष्ट्रीय किसान मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, मौर्य क्रांती संघ, राष्ट्रीय मूलनिवासी महिला संघ याचबरोबर विविध संघटनांनी आपले समर्थन जाहीर केले. प्रतिनिधी वसीम बेग, News 24, aapki awaz.